मतदान प्रक्रिया पार पडते आणि Sachin Tendulkar मतदान केंद्रावर आलेले आहेत मतदान मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. त्याची ही दृश्य आपण थेट पाहतोय. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ते आलेले आहेत. सध्या आज मुंबईत पाचव्या टप्प्यातली मतदान प्रक्रिया पार पडतीये.
दादा थोड़ा साइड दे दो.
Sachin Tendulkar इथं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहे. सहकुटुंबीय ते मतदानाचा हक्क बजावण्यात आल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय आणि त्याचीच ही एक्सक्लुसिव्ह अशी दृश्य सध्या स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मतदान जे ते पार पडते. पाचव्या टप्प्यातलं हे मतदान आहे आणि Sachin Tendulkar हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांचा मुलगा देखील अर्जुन तेंडुलकर इथं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेला आहे.
अरे भाई मोबाइल नीचे ये भाई तू कर रहा था.
इथे दृश्य आपण पाहतोय, Sachin Tendulkar, अर्जुन तेंडुलकर सध्या मतदानाचा हक्क बजावतायत. मास्टर ब्लास्टर Sachin Tendulkar मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेला आहे
दादा थोड़ा पीछे आ जाओ भाई, मोबाइल नीचे आ जाओ
आणि अर्जुन तेंडुलकर देखील मतदानाचा हक्क बजावतोय. कुटुंबियांसह Sachin Tendulkar मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आल्याचं आपल्याला या दृश्यांमधून पाहायला मिळत आहे.
भाई. मोबाइल तू पीछे ले ले भाई. तो कितनी बार बोलूं भाई, तेरा मोबाइल आ रहा है. अरे भाई मेरे में आ रहा है, मेरे को पता है, तेरे को पता है.
अर्जुन तेंडुलकर देखील मतदानाचा हक्क बजावताना या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पाचव्या टप्प्यातलं मतदान आज पार पडत आहे. मुंबईत मतदान होत आहे. मोठमोठे दिग्गज जे ते मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्यातच Sachin Tendulkar, अर्जुन तेंडुलकर देखील मतदान करत असल्याचं या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
तुमको मिल रहा है लेकिन आगे जाके मेरा लाइव अभी लिया ना मैंने जूम किया,
रमेश जी थोड़ा साइड हो थोड़ा साइड हो. अरे रमेश जी,
अरे भाई हाथ बीच में मत लाओ यार, हाथ बीच में मत लाओ.
सचिन कुटुंबियांसह सध्या मतदानाचा हक्क बजावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अर्जुन तेंडुलकर देखील इथं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेला आहे. सध्या पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. मोठे दिग्गज जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावतायत आणि आवाहन करतायत लोकांना मतदान करण्यासाठी बाहेर पडा. आणि त्यातच मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनंही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि अर्जुनही मतदानाचा हक्क बजावतोय.
सचिन कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेला आहे. सचिन तेंडुलकर, अर्जुन तेंडुलकर यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. पाचव्या टप्प्यातली ही मतदान प्रक्रिया आज पार पडतीये. त्यातच दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असताना मतदानाचं आवाहन देखील अभिनेते, अभिनेत्री, क्रिकेटर्स आपल्याला करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच सचिन तेंडुलकरनेही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय. अर्जुन तेंडुलकरनेही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं आपला मतदानाचा हक्क बजावलाय. काही वेळातच सचिन तेंडुलकर आणि अर्जुन तेंडुलकर माध्यमांशी संवाद देखील साधतील. मात्र आपण पाहिलेलं आहे दिग्गजांनी मतदान करून आज आवाहन देखील सगळ्यांना केलेलं आहे की सगळ्यांनीच घराबाहेर पडा, मतदान करा, मतदान अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यातच मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी देखील मतदान केलेलं आहे. अर्जुन तेंडुलकरनं देखील मतदान केलेलं आहे.
अरे रमेश जी,
भाई हाथ बीच में मत लाओ यार, हाथ बीच में मत लाओ.
सचिन कुटुंबियांसह मतदानाला आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
I'm not taking questions, so I'll give you my thing. Uh, you okay? All settled? Okay. So I am the national icon of uh, E C I. So I was involved in quite a few initiatives in raising uh, awareness and the importance of casting your vote. Uh, today, as a proud Indian, I'm able to do that. I'm really, really happy. Uh, यही कहना चाहूँगा कि you know normally problems दो वजह से होते हैं. एक is uh, you act without thinking और you just keep thinking और एक्ट नहीं करते. मैं आज सभी को यही दरख्वास्त करता हूं कि प्लीज़ आइए और अपना वोट कास्ट कीजिए. ये अपने देश के भविष्य के लिए बहुत इम्पोर्टेंट है.
आवाहन केलेलं आहे, सगळ्यांनी या आणि मतदान करा असं आवाहन यावेळी सचिन तेंडुलकर यांनी केलं आहे.
ज्याच्यात you know, लोकांना तो मेसेज जाणं इम्पॉर्टंट होतं की वोटिंग करणं किती इम्पॉर्टंट आहे. तर आज मी इथे येऊन वोट करू शकतोय, मला मी फार खुश आहे आणि ॲज अ प्राऊड इंडियन मी इथे आलो आहे माझं वोट कास्ट करायला. अं, मला वाटतं की ना आयुष्यात प्रॉब्लेम्स दोन गोष्टीमुळे होतात. एक की आपण अं, घाईघाईत डिसिजन घेतो आणि विचार करत नाही, आणि कधी कधी नुसता विचार करत बसतो आणि काही करत नाही. मी लोकांना हेच सांगू इच्छितो की आज तुम्ही नुसता विचार करत बसू नका, पण इथे या आणि तुमचं वोट कास्ट करा. ज्यांना तुम्हाला वोट द्यायचं आहे त्यांना वोट द्या, कारण हे आपल्या अ, देशाच्या भविष्याचं अ, you know, आकार कसा व्हायला पाहिजे, किती देशाचा बदल व्हायला हवा, त्यांना जे काही वाटतं ते ह्या थ्रू वोट त्यांच्या त्यांना बरेचसे त्यांना जे वाटतात ते चेंजेस ते आणू शकतात.
मतदानाची टक्केवारी नाहीये.
टक्केवारी सर थोडीशी कमी झाली.